नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
मी भुजंग पवार, सहशिक्षक, श्रीमती लीलाबाई त्र्यंबकराव पाटील कन्या विद्यालय आडूळ. माझे सहकारी दिलीप माधवराव पाटील, ते सेवानिवृत्त झालेले आहेत. खरं तर त्यांचा स्वभाव हसरा खेळता, मुलांमध्ये रमणारा, मुलांना रमवून घेणारा अशा प्रकारचा स्वभाव आहे. त्यांची असणारी कठीण परिस्थितीमध्ये त्यांनी शिक्षण घेतलं, शिक्षणाच्या संधीचं सोनं करून आपलं आयुष्य चांगलं घडवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्याबरोबरच मुलांनासुद्धा चांगल्या प्रकारचं शिक्षण देऊन त्यांनासुद्धा उच्च शिक्षित करण्याचा प्रयत्न केला. आणि आमच्या खेड्यातील वेगवेगळ्या प्रकारचे असणारे विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांना घडवण्याचं, चांगल्या प्रकारचं ज्ञानदान करण्याचं काम सरांनी करण्याचा भरपूर अशा प्रकारचा प्रयत्न केलेला. भरपूर अशा प्रकारची मुलं वेगवेगळ्या असणाऱ्या क्षेत्रामध्ये स्थानापन्न झालेले आहेत. त्यांनी केलेल्या या कार्याबद्दल त्यांचं कौतुक करतो मी आणि त्यांना सेवानिवृत्तीच्या 32व्या वर्षी त्यांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. 32 वर्ष पूर्ण झाली, वयाच्या 58 वर्षी त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
राजदीप पाटील आयोजक कार्यक्रमाचे आयोजक त्यांनी कृपया मंचावर यावं. व त्यांच्या
सर, काय सांगाल, आज साहेब रिटायर होत आहे, सेवापूर्ती सोहळा आहे, काय सांगाल, काय वाटतं?
आज सरांचा सेवापूर्ती सोहळा आहे, ते माझे सासरे पण आहेत. तर हा क्षण एक म्हणजे प्रत्येक जे सरकारी कर्मचारी जे असतात की जे सेवानिवृत्त होतात त्यांच्यासाठी खूप खास असतो. आपण त्याचबरोबर कसं आहे, हे एक कसं कोरं पेज आहे, याच्या पुढे आपल्याला कसं आहे अजून त्यांना अजून येतं पुढे त्यांना अजून कहाणी लिहिण्यासाठी भरपूर काही म्हणजे अजून क्षण बाकी त्यांच्याकडे. त्यांना मी फक्त एवढंच सांगेल की आता याच्या पुढचे जे काही त्यांच्याकडे म्हणजे जे काही ते दिवस आहेत आणि जे काही त्यांच्या इच्छा वगैरे जे राहिलेले असतील, कारण की काय आहे की सरकारी कर्मचारी असताना त्यांना भरपूर ज्या गोष्टी असतात की जे मनात असून पण आपल्याला काही करता येत नाही, पण ते त्यांनी आता इथून त्यांना यांच्या पुढे त्यांना टाईम आहे, तर ते त्यांनी सर्व ते इच्छा जे त्यांच्या काही अपेक्षा असतील ते त्यांनी सर्व पूर्ण कराव्यात, हीच माझ्याकडून त्यांना आणि त्यांच्या पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो त्यांच्यासाठी.
काही आनंदाचे क्षण सरांचे काही?
सरांच्या आनंदाचे क्षण तर मी म्हणजे एकच मानेल की म्हणजे त्यांची मुलीचे जे समजा माझ्यासोबत जे लग्न झालेले किंवा ते पण आमच्या इथं मुंबईला येतात वगैरे, आणि त्यांचे जे म्हणजे जे आमच्यासोबत जे राहून जे त्यांना म्हणजे कंटिन्यू फिरण्याची खूप आवड आहे त्यांना, तर त्यात ते पूर्ण म्हणजे पूर्णपणे ते एन्जॉय करतात ते क्षण. तर तेच मी त्यांना म्हणजे एवढं त्यांचे आनंदाचे क्षण आहे ते मी तेवढं सादर करतो.
तुमचं नाव?
माझे नाव मच्छिंद्र पाटील, फोर्स वन कमांडो प्रशिक्षक म्हणून मी आता तिकडे मुंबई गोरेगावला काम करत असतो.
मी दिलीप माधवराव पाटील, माझं मोडगाव खानदेश, जळगाव जिल्हा. ज्यावेळी मी मराठवाड्यामध्ये प्रवेश केल्यानंतर ज्यावेळी औरंगाबाद जिल्ह्यात पैठण तालुक्यामध्ये आडोळ गावामध्ये मला एक ज्ञानदानाचं कार्य करण्यासाठी किंवा अध्यापन करण्यासाठी एक चांगल्या प्रकारची संधी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिली. आणि या जीवनमय संघर्षमय अशा वातावरणातून विद्यार्थी माझं दैवत आहे आणि या ज्ञानदानातून माझा विद्यार्थी माझ्या या ज्ञानातून दिलेल्या अध्यापनातून मार्गदर्शनातून अनेक मोठ्या मोठ्या क्षेत्रामध्ये आज कार्य करतायत. माझ्या विद्यार्थिनी पॉलिटिकल डिपार्टमेंटमध्ये आहेत, CA आहेत, शिक्षिका म्हणून भरपूर कार्यरत आहेत. त्याच्यामुळे त्या मुली आम्हाला खूप अभिमान आहे. आणि या क्षेत्राच्या कार्य करत असताना मी त्या ठिकाणी माझ्या परीने जेवढं काही देण्याचा मी त्या ठिकाणी त्यांना प्रयत्न केलेला आहे की मनुष्य हा परिपूर्ण नसतो, छोट्या मोठ्या या चुका होत असतात. आणि माझे जे काही ज्येष्ठ शिक्षक होते त्यांच्या गाईडलाईन या समस्या त्यांच्याकडून सोडून घेतला आणि मला त्याच्यातून एक प्रेरणा मिळाली. आणि माझं जे दैवत आहे माझे आईवडील, माझ्या आईवडिलांची एक इच्छा होती की माझा मुलगा या गरिबीच्या माध्यमातून ज्यावेळी शिक्षण पूर्ण करत होते त्यावेळी माझ्या गावापासून माझी जी माध्यमिक शाळा होती मी 3 किलोमीटर पायी जायचो साहेब, आणि 3 किलोमीटर पायी यायचो. त्याच्यामुळे त्यावेळी एवढ्या सुविधा नव्हत्या. एक कापडाची अशी पिशवी राहायची, पायात चप्पल तुटले ताटले राहायचे, पाण्या पावसाचे दिवस असायचे. आमच्या गावाला तापी नदी आहे, त्या तापी नदीनं आम्ही आनंद घेत येत यायचं, खेळत हसत खेळत त्या ठिकाणी येऊन माझं शिक्षण मी BA पर्यंत प्रताप कॉलेज अंमळनेर या ठिकाणी पूर्ण केलं. त्याच्यानंतर BA RC Patel Shirpur अध्यापन या ठिकाणी केल्यानंतर अशा अविरत सेवेच्या माध्यमातून मी माझी 32 वर्षे सेवा प्रामाणिकता ठेवून या ठिकाणी पूर्ण केली आणि या सेवापूर्तीचा कार्यक्रम या ठिकाणी माझा आज पूर्ण झालेला आहे. याच्यानंतर फ्युचरमध्ये माझ्याकडून अंध, अपंग, गरीब, कारण मी गरीबच आहे, त्यांच्या सेवा माझ्याकडून घडो. काही विद्यार्थी गरीब भेटले की त्यांना निश्चितच मी त्या ठिकाणी मदत करण्याचा 100% प्रयत्न करतो.
या काळात शिक्षण पद्धतीमध्ये झालेले बदल तुम्ही कसे अनुभवले?
असं या काळामध्ये शिक्षण पद्धतीच्या बदलामध्ये आणि आमच्या काळामध्ये शिक्षण पद्धतीच्या बदलामध्ये या ठिकाणी भरपूर आहेत. कारण आताचं जे जे शिक्षण पद्धत आहे या ठिकाणी ॲक्टिव्हिटी भरपूर आहेत साहेब, आणि ॲक्टिव्हिटी भरपूर असल्यामुळे विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या माध्यमातून त्याला कसं परिपूर्ण करता येईल आपल्याला याचं ध्येय, याचं उद्दिष्ट आमच्या डोळ्यासमोर यायचं की विद्यार्थ्याला कशाची गरज आहे, तो कसा पूर्ण करू शकतो, तो काय कॅचअप करू शकतो, त्याला त्याच्यातून परिपूर्ण करण्याची क्षमता या शिक्षकांमध्ये असतो. त्याला धैर्य देण्याचं कार्य आम्ही करतो. हिंमत सोडू नको बाळा, आज चुकला उद्या चुकणार नाही. तर मनुष्य हा चुकीचा आहे, त्याला जर धैर्य दिलं तो अजूनही जास्त जास्त सातत्य ठेवतो.
तरुण विद्यार्थी आणि तरुण शिक्षकांसाठी काय संदेश द्याल आजच्या दिवशी?
कारण आताची जी पिढी आहे, जे शिक्षक आहेत, तर आमच्यावरचे जे शिक्षण होतं आणि आताच्या शिक्षणमध्ये फार मोठा बदल आहे. बदलमध्ये आता कसं आहे, कॅम्प्युटरचं युग आहे, संगणकाचं युग आहे आणि या शिक्षण क्षेत्रामध्ये आता शासनाने असे निर्णय घेतले, CET नीटचे एक्झाम द्या, पात्र शिक्षक असेल तर त्याच्या त्या ठिकाणी निवड, म्हणजे तो शिक्षक त्या शिक्षण क्षेत्रामध्ये पात्र आहे म्हणून त्या ठिकाणी त्याची निवड केली जाते आणि त्या शिक्षकाने या ठिकाणी परिपूर्ण अभ्यास करूनच तो वर्गामध्ये प्रवेश करतो साहेब. आणि विद्यार्थ्यांना कसं समाधान होईल याचं उद्दिष्ट आज आहे. धन्यवाद. ओके.
नाव सांगा.
पाटील दिलीप माधवराव पाटील.
चला सूत्रसंचालकाकडे येऊ दे फोटो.
ते फोटोग्राफर नंतर आहे.
हॅलो, सरळ उभे राहून सर्वांनी. अतिशय छान हसरे चेहरे, असेच चेहरे हसत असावे आणि जीवनाचा आनंद घेत राहावे.
आज आपण श्रद्धा शिक्षण प्रसारक मंडळाचे श्री दिलीप माधवराव पाटील सर, माझे सहकारी, यांच्या सोहळ्यानिमित्त आम्ही हा सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे. सरांच्या शैक्षणिक कारकिर्दीमध्ये सरांनी अतिशय चढ उतार, संकट, अडचणी, सुरुवातीला बिनपगारी अशा प्रकारच्या अनेक समस्यांना सर सामोरे गेलेत. तरीसुद्धा ते जीवनातील जे काही संकट आहेत यांना न डगमगता अतिशय हिमतीने त्यांनी सर्व अडचणींवर मात करत 32 वर्षाची सेवा पूर्ण केली. त्यांचे आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या प्रती अतिशय चांगले ऋणानुबंध आहेत आणि त्यांनी शिक्षणाचं, थोडक्यात शिकवण्याचं जे काय कार्य आहे अतिशय चांगल्या प्रकारे मुलींना घडवण्याचं कार्य त्यांनी केलंय. तर अशा या शिक्षकांप्रती आम्हाला नक्कीच एक प्रकारची प्रेरणा मिळत राहील आणि ती प्रेरणा घेऊन आम्ही सुद्धा आमच्या येणाऱ्या पिढीला आमच्या म्हणजे शिकवणीतून मुलांना तशा प्रकारचा आदर्श देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. मी गोपाळ पाटील, कनिष्ठ महाविद्यालय आडूळ.
चौधरी ईश्वर नमिचंद आणि आज आमचे शिक्षक दिलीप माधवराव पाटील हे सेवानिवृत्त होत आहे. त्यांचा स्वभाव अतिशय चांगला आहे आणि विद्यार्थ्यांचे जास्त अतिशय प्रिय शिक्षक म्हणून ते आमच्या कन्या विद्यालयात नाव चर्चित होते. ज्यावेळेस मुलांना कळालं की हे आपले सर आपल्याला सोडून जाणार आहेत, तर अक्षरशः मुलींच्या डोळ्यात म्हणजे बऱ्याच मुली अशा रडत होत्या आणि शेवटच्या दिवशी सरांच्या मुलींनी स्वतः पैसे जमा करून सरांना निरोप दिला. अतिशय वेदना त्यांनी सहन केल्या. सरांचा स्वभाव हा अतिशय चांगला होता आणि पुढीलही आयुष्य त्यांचं सुखाचं समाधानाचं जावं हीच आमच्याकडून, आमच्या आयोजकाकडून.